Kala Darpan News.
हुपरीमध्ये तोतया पोलिसांकडून वृद्ध व्यक्तीची सोन्याची चैन लंपास. हुपरी येथे दुचाकीवरून आलेल्या दोघा भामट्यांनी वृद्धेच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून नेल्याची घटना शुक्रवारी भर दुपारी हुपरी येथील माळभाग अपेक्षा कॉर्नर येथे घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की दोघा अज्ञात व्यक्तींनी आपण पोलीस असल्याची बतावणी करून एका वृद्धाची 85,000 रुपये किमतीची सोन्याची चैन चोरून नेली. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामचंद्र गोपाळ यादव, वय 70 वर्ष, राहणार अंबाईनगर, हुपरी हे माळभाग अपेक्षा कॉर्नर येथून घरी चालत होते. यावेळी मास्क घातलेल्या दुचाकीवरील दोघांनी यादव यांना थांबवले. त्यांनी पोलीस असल्याची सांगत रोख रक्कम व सोन्याची चैन एका रुमालामध्ये बांधून ठेवा असं सांगितलं. यावेळी यादव यांच्याकडून रुमाल घेऊन त्यात मोबाईल, पैशाचे पाकिट व सोन्याची 11 ग्रॅमची चैन रुमालात बांधून दिले व घरी जाण्यास सांगितले. यावेळी त्यांनी दोघांनी सोन्याची चैन घेऊन पोबारा केला. थोड्या वेळाने रुमाल उघडून पाहिले असता फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. या प्रकरणी हुपरी पोलिसात दोघा अज्ञातांविरोधात गुन्हा नोंद केला आहे. हुपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तिसरी घटना आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.